नमस्कार, कशा आहात? मी शितलू. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगली इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज तुम्ही म्हणताल की खूप दिवसांनी आपला व्हिडिओ येत आहे किंवा ब्लॉग येत आहे, तर असा गेटअप करून आम्ही चाललेलो आहोत एक गाणं शूट करायला किंवा शॉर्ट्स शूट करायला.
नाही बाबा, आम्ही पिक्चरचं शूट करतोय. तर आमच्या तुमच्या भेटीला नवीन पिक्चर येत आहे, तर नक्की पहा 19 डिसेंबरला. तर नाव आता काही लीक करत नाही आहे. ओके, आल्यावर तुम्हाला नक्की कळेल.
बरं ठीक आहे. आता गाणं येत आहे का पिक्चर येत आहे, त्यासाठी ना तुम्ही आपले व्हिडिओ पाहत राहा आणि काय असणार आहे त्यासाठी व्हिडिओला जर कुणी बरं बघा ते काय म्हणतात, ते गाणं पण आहे आणि पिक्चर पण आहे, तर ते तुम्ही पाहण्यासाठी आपल्या चॅनलवरती राहा.
गाणं आहे, पिक्चर आहे,
आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला कळेल की काय आहे आज आता 19 तारखेला. तर काय जे असेल ते तुमच्याबरोबरती मी शेअर करेल, पण काहीतरी खास असणार आहे आणि काहीतरी थोडेफार फोटोशूट, रील्स आम्ही ह्या गेटअपमध्ये करणार आहे. तर खूप असं छान असा व्हिडिओ होणार आहे. तर प्लीज जर कुणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आपण जाऊया आणि कुठे जाणार आहे, कुठल्या लोकेशनला जाणार आहे ते मी तुमच्याबरोबरती शेअर करते. चमका लागले. तर चला आपण आता आलेलो आहे मस्तानी तलावावरती. आता इथं शूट करणार आहे आम्ही. पण काय झालं, आम्हाला वाटलं आहे पाणी, पाणी बऱ्यापैकी आहे आणि ऊन पण आहे, तर बघूया कसं शूट होतं आहे. पाणी दाखवते मी. लास्ट टाईम जो व्हिडिओ केला होता त्यामध्ये खूप सारं असं पाणी होतं आणि आता यावर्षी पाऊस नाही आमच्याकडं, त्यामुळं पाणी पण नाही आहे. आणि आता मला झाली सर्दी, सर्दी झाली तरी आम्ही आलो शूट करायला. तर चला तुम्हाला दाखवते मी आता पाणी आहे मस्तानी तलाव. आणि मस्तानी तलावात बघा एवढीसच पाणी आहे, जे की लास्ट व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं असेल की खूप सारं, म्हणजे मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की खूप सारं असं पाणी होतं. आणि आत्ता पाहू शकता पाणी हा कसलाच प्रकार नाही आहे. आत्तासुद्धा फक्त चाललेला आहे डिसेंबर. जर डिसेंबरमध्ये ही हालत असेल तर अजून मार्च एप्रिलमध्ये काय असेल तर बघा आता तुम्ही. दोघं चालले एक
दुसरीकडे कुठं पाऊस झाला, इथे पाऊस नाही.
हा ना, तळ्यावरती नाहीच पाऊस. पापोड समोर आहे दिवेघाट. पाणीच नाही, पाणीच नाही, पाणीच. तर हे गणपती बाप्पाचं मंदिर, इकडं खाली आहे महादेवाचं मंदिर. डिटेल्स व्हिडिओ आहे. हे पहा चिंचेची झाडं. चला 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 आले मी. ए, क्या कर रहा है तू?
वडापाव हां आणा.
आण जाय हॉटेल घेऊन ये, आम्ही पुढे चलतो.
येशील का रे तू?
वडापाव असेल का भेळ आहे?
बरं, भेळ आण, चालतंय.
भेळ का?
बरोबर आहे ना. तर बघा मित्रांनो, इकडं ना आता जनावरांना सुद्धा पाणी नाही, एवढी सकच पाणी आहे. किती दिवस जाणार आता हे पाणी? खरंच अवस्था शेतकऱ्याची. तर पाहू शकता, ही आहे मका आणि साईडने आहे सगळी चिंचेची झाडे, नारळाची झाडी. खूप सुंदर असं वातावरण आहे. दुपारचे वाजलेले आहेत 3:30. तर 3:30 वाजता असं हे सगळं धुकं बघू शकता तुम्ही. धुकं नाही ॲक्च्युली, धूप धूप दिसते, परंतु हे ऊन आहे सगळं आणि अगदी थंडी वाजते आहे मला तर, कारण की मला ना झाली सर्दी. त्यांना पाहू शकता इकडं मस्त असं वातावरण आहे आणि मला झाली ॲक्च्युली सर्दी, खूप सारी सर्दी. पण म्हटलं हे मला म्हटले की चला म्हणले आपण गाणं शूट करूया किंवा थोडेसे शॉर्ट्स रील्स वगैरे करूया, म्हणून मी पण थोडंसं मनावर घेतलं. म्हटलं चला इंटरेस्टिंग आहे ना, तर आपण सुद्धा केलं पाहिजे म्हणून. तर मग आलो आम्ही आणि आवाजावरून कळत असेल तुम्हाला की तब्येत वगैरे ठीक नाही माझी, पण म्हटलं चला आपण करूया, आहे हाऊस त्यांना, तर तसे ते मनावरती घेत नाही ॲक्च्युली. तर आलं त्यांच्या मनात म्हणून म्हटलं चला आपण पण जाऊया. पाहता दादू हे गेले गाडी आणायला आणि मी बसली तर रानात. मला आला चालून चालून कंटाळा आणि असं गेटअप केलेलं आहे. कुठलं गाणं वगैरे काय असं माहिती नाही, आणखीन एक दोन आहे ह्यांच्या डोक्यात. आता ती गाणी आम्ही रील्स किंवा शॉर्ट्स वगैरे करू. आणखीन दुसरं सांगेन की आता दादू आला, घरून काही जेवण केलं नव्हतं, म्हणलं आता मला काहीतरी खायचं आहे म्हणून त्याला पाठवलं. म्हणलं जा काहीतरी खायला घेऊन ये. गॉगल म्हणताल तर ऊन सारं चमकत आहे, त्यामुळे मी लावलेलं आहे गॉगल, त्याने व्यवस्थित दिसतं जरा. तर पहा इकडनं आलेली आपली गाडी. दादू आलाय का माहीत नाही, त्याच्यात त्याला पाठवलं होतं. आल्यात दोघंसुद्धा भेळ घेऊ. तर चला, तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. खूप साऱ्या जसं जमल तसं आम्ही व्हिडिओ घेऊया. हाय दाद्या,
मी आलेला आहे भेळ घेऊन.
या भेळ खायला. अजून काहीच काम नाही, फक्त भेळ खायची आता.
Hi guys.
चल
पाड.
तर पाहता ही आहे नारळाचं झाड आणि इथं आता आमची तयारी चाललेली आहे. बघूया आता भेळ बघूया काय काय आणलंय भेळीत. मस्त मस्त.
कोथिंबीरीतच आहे.
कुठे कोथिंबीर?
लय
कोथिंबीरचं झाड.
कोथिंबीर तर बीट टाकणार आहे मी.
कोथिंबीरचं वावर आहे काय ना बहुतेक आहे ना? कोथिंबीरचं वावर आहे, बरीच सारी कोथिंबीर दिसते आहे बरं का, बरीचशी कोथिंबीर आहे ह्या वावरात. हे पाही पण आहे कोथिंबीर,
मध्ये घ्यायचे भेळ.
पहा कोथिंबीर. चला या भेळ खायला तयारी करतो आम्ही, पटकन भेळ खायची.
थोडं पाणी होतं, गरम गरम आहे ना.
लिंबू दिलं ना, कुठे गेलं?
माझ्याच कुठे येते ना काय काय
कुठं लिंबू?
दिलते की लिंबू.
थांबा.
खायचं जे आहे ते.
खावायचं ना असे.
या भेळ खायला.
या भेळ खायला.
काय मित्रांनो, भेळ खायला.
पालकाची शेती आणि पाणी दिलेलं आहे ॲक्च्युली याच्यात.
पप्पाने असं ते शॉल घेतला असेल तर कोणी सत्कार केलाय का?
आणि इकडे बघा रेडी काय करायचं?
या मित्रांनो, शूटिंग आता रेडी आहे. आता हे माझा रोल.
काय काय करतात बघू. चला, ते काय लोकेशन शोधत शोधत आलो इतक्या लांब, पण लोकेशनच सापडा नाही. ॲक्च्युली पाहिजे तसं लोकेशन मिळालं नाही.
काय पिक्चरचं गाणं शूट करणं म्हणजे खूप अवघड असतं.
हो ना, खरं आहे, ही गोष्ट खरं आहे की लोकेशन बघा, ॲक्टिंग करा, त्यातून जमली तर ठीक आहे, नाही जमली तर रिटेक, आणि रिटेक पण नाही झाली तर कॅन्सल, डिलीट.
रिटेक. कट. कट.
तर पहा, ही आहे ज्वारी, खूप छान अशी ज्वारी आहे. आणि हे दिवसच आहे हुरडा खायचे. तुमच्या गावाला कधी येणार आहे हुरडा खायला आम्हाला? <laughs> गावाला चालू आहे की म्हणतात. हे खालचं काय आहे? ही पण ज्वारीच आहे ॲक्च्युली. हे बघ, इथून बाहेर आली बघ, ज्वारीच आहे. ए हात नको लावू, हात नको लावू, हात नको लावू.
लावलं मग काय?
चिक असतो त्याचा, चिक उतत असतो. रुईचं झाड आहे हे. हे आहे रुईचं झाड.
उरी.
हे पाहिजे गोंडच फुलं तुमच्या रुई.
उरी म्हणजे?
ॲक्च्युली आम्ही काय करायचो आधी, काटा घुसला ना त्याचं दूध काढायचो आणि त्या काट्यावरती लावायचं. हे आहे रुईचं झाड. पहिले शाळेत आम्ही असंच करायचो, शाळेत जाताना येताना काटे घुसले ना किंवा रानात गेल्यावर काटे घुसले ना, ह्या रुईच्या झाडाचं दूध काढायचो आणि काट्यावर टाकायचं आणि असं म्हणायचं की ह्याचं दूध टाकलं की काटावरती यायचं येतो. तर चला, हे दोघं गेली पुढं, मीच राहिले मागं. ज्वारीचं वावर पहा. काय रे? हं? बघा, हे आहे कवटाचं झाड. खूप सारी कवटाची झाडं आणि चिंचेची झाडं आहे इथे.
कोणतं म्हणजे?
कौट कौट बघ ना, हे महाशिवरात्राला हे खायला लागतं. ओके, ना सापडलं कौट.
हा, ते
पिकलेलं आहे का? यामध्ये गुळ टाकून खायचं लय भारी लागतं आहे ना. नॉर्मल आहे का? त्यामुळेच पडलं ते.
फुटत नाही पप्पाला कडक असतं ते फोडतो की तो दगड फोडतो.
चल चल, आधी आपलं काम करू. आणि पा, पिकलेलीच पडत असतील, नाही तर पक्षी पडत असतील.
पप्पा, बॉल टाकला, कोहलीने छक्का आणला.
चले पिऊ. फूट फोडून बघा, कच्चं आहे.
आणि ह्याला असं खायचं असतं.
अहो कच्चं आहे.
तुम्ही खाल्लं तर हा आंबट लागतो, पण ह्यात गुळ मिक्स करून खातात. तरी मी आता खातो, कारण आपण आहे गावरान रानटी माणसं.
हो का?
ठिकाणी आता आम्ही ना एक गाण्याचा शॉट दादा कोंडकेचा शूट केलेला आहे आणि तुम्ही पाहत असाल की जमत नव्हतं, खूप वेळा रिटेक घेऊन आम्हाला हे जमलेलं आहे. तर हा शॉर्ट्स मी नक्कीच टाकणार आहे, तर पाहायला विसरू नका. जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आजचा एक छोटासा व्हिडिओ मी तुमच्यासाठी असा घेऊन आले होते. कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. तर चला आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. असंच नवीन एक व्हिडिओ घेऊन मी तुमच्यासाठी पुन्हा हजर राहीन. भेटूया एक नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.